हनीमूनला एकट्याने जायची वेळ आली तर कोणी जाईल? असं घडलंय? हो, दोन हजार तेरा मध्ये आलेल्या क्वीन या चित्रपटात हे घडलं. राणी नावाची पंजाबी मुलगी, तिचं लग्न ठरलेलं असतं, मात्र होणारा नवरा ऐनवेळी लग्नासाठी नकार देतो. राणी खचते, तिचा आत्मविश्वास पूर्ण कोलमडतो. पण आता सगळेजण काय म्हणतील हा विचार करत बसणारी क्वीन नाही. लग्नानंतर हनीमूनला जायचं तर ठरलेलं असतं, आता लग्न झालं नाही म्हणून काय झालं, आपण एकटीने हनीमूनला जायचं म्हणजेच फिरायला जायचं असं ती ठरवते. मज्जा करायची, ते सुद्धा परदेशात. ही आहे क्वीन या चित्रपटाची थीम. नमस्कार, मी varun bhagwat. या व्हिडिओमध्ये आपण अशा चित्रपटांविषयी जाणून घेणार आहोत जे प्रेरणा देतील, खास करून महिलांना. त्यामुळे महिलांनी तर अजिबात चुकवू नये असा हा व्हिडिओ. तुम्हाला आवडणारा प्रेरणादायी चित्रपट कमेंटमध्ये नक्की लिहा. आता हे चित्रपट नेमकी काय प्रेरणा देतात हे आपण समजून घेऊ. त्यातल्या पहिल्या चित्रपटाबद्दल आपण जाणून घेतच आहोत, तो म्हणजे क्वीन. यात राणी म्हणजेच कंगना राणावत एकटीच फिरायला जाते, ती सुद्धा अशा देशामध्ये ज्या देशाबद्दल तिला काहीच माहित नाही, ज्या देशाची भाषा तिला विशेष कळत नाही, पण ती धैर्य दाखवते. फिरायला गेल्यावर काय घडतं हे बघण्यासारखं आहे. हा सिनेमा आपल्याला ही प्रेरणा देतो की एकदा आव्हान स्वीकारलं आणि प्रयत्न केले की आपोआप ते आव्हान पूर्ण करण्याच्या दृष्टीने पावलं पडतात. तुम्ही हा चित्रपट पाहिलाय का? पाहिला असेल आणि आवडला असेल तर व्हिडिओला सुद्धा एक लाईक करा. आणि हो, तुम्हाला क्वीन सिनेमातील राणीचं धैर्य आवडलं का? कमेंटमध्ये सांगा. आता बघूया दुसरा प्रेरणादायी चित्रपट. पुरी तळताना तेल फार गरम झालं तर ते अजून गरम करायचं नसतं, गॅस बंद करायचा आणि पुऱ्या तळत राहायच्या. किचनमधील या होम सायन्सचा वापर करत कोणी मंगळ ग्रहावर पोहोचू शकतं का? ते तुम्ही सिनेमा बघून ठरवा. हा सिनेमा म्हणजे मिशन मंगल. या मंगल मिशन मध्ये महिलांचा घर सांभाळून इस्रोच्या शास्त्रज्ञ म्हणून असणारा सहभाग पाहून आपण अवाक होतो. मंगळ ग्रहावर पोहोचायचंय, मात्र अनुभव असलेली टीम नाही. पण मंगळावर जायचा अनुभव तरी कोणाला आहे असा प्रश्न टीम लीडर विचारतो आणि कमी अनुभव असलेली पण अत्यंत टॅलेंटेड टीम निवडतो. यामध्ये आपल्याला सिनेमा पाहताना जाणवेल की महिला त्यांच्या वैयक्तिक आयुष्यातील अडचणींवर मात करत मंगळ मिशनसाठी काम करतात. सकारात्मकतेचा हा एक थक्क करणारा प्रवास आहे. आपल्या चॅनलचा देखील सकारात्मकतेचा प्रवास चालू आहे. चॅनलला सबस्क्राईब करून या प्रवासात सहभागी व्हा. इस्रोमधील मार्स मिशनची टीम, त्यातील खऱ्या शास्त्रज्ञांच्या जीवनापासून प्रेरणा घेत तयार केलेला हा चित्रपट. या सिनेमात मिशन मंगलला जाणारं महिला मंडळ म्हणजे विद्या बालन, सोनाक्षी सिन्हा, तापसी पन्नू, नित्या मेनन, कीर्ती कुल्हारी. हार न मानण्याची प्रेरणा हा सिनेमा देतो. आता जाणून घेऊ तिसऱ्या प्रेरणादायी सिनेमाबद्दल.
देशापेक्षा महत्वाचं कोणी नाही, आपण स्वतः सुद्धा नाही, असे उच्च विचार ठेवत जीवावर उदार होत थेट पाकिस्तानात गुप्तहेर म्हणून एक मुलगी जाते. गुप्तहेर काय करतात, कसे असतात याची कणभर सुद्धा कल्पना नसणारी ही मुलगी फक्त आपल्या देशासाठी गुप्तहेर व्हायला राजी होते. होय, आपण राजी या सिनेमाविषयी बोलत आहोत. आलिया भट हिची मध्यवर्ती भूमिका असणारा हा चित्रपट प्रत्येक मुलीसाठी एक प्रेरणा आहे. यात मुलीचं बाबांशी असणारं नातं, देशाविषयी असणारं प्रेम यांची उत्तम सांगड घालत हा सिनेमा आपल्याला खुर्चीमध्ये खिळवून ठेवतो. कॉलिंग सहमत या पुस्तकावर आणि सत्य घटनेवर आधारित हा चित्रपट आहे. बघितला असेल तर हा चित्रपट कसा वाटला हे सांगा आणि नसेल बघितला तर नक्की बघा, कारण यातील थरारक प्रसंग इतके सुंदर रंगवलेत की आपणही नकळत त्या जागी पोहोचतो. क्रमांक चार, इंग्लिश येत नाही. यात खरं तर कमीपणा वाटण्यासारखं काही नाही, मात्र यावरून एका गृहिणीची थट्टा केली जाते. तिचा जन्म फक्त लाडू वळण्यासाठी झाला आहे असं तिच्या पतीला वाटतं. ती सगळे अपमान सहन करते. इंग्लिश तरी येत नसतं आणि त्यात एक लग्न अटेंड करायला ती अमेरिकेमध्ये जाते. मग तर अजूनच तारांबळ उडते. मात्र ही गृहिणी यावर मात करायची असं ठरवते. ती इंग्लिश शिकण्यासाठी ट्युशन लावते. मग सुरू होतो एक उत्साहपूर्ण प्रवास. ही इंग्लिश विंग्लिश तिला शिकायला जमतं का? यासाठी तुम्हाला श्रीदेवीची मुख्य भूमिका असणारा इंग्लिश विंग्लिश हा चित्रपट पाहावा लागेल. आपल्यापैकी अनेकांनी तो पाहिलाही असेल. एक गृहिणी ठरवलं तर काय करू शकते याचं एक प्रेरणादायी उदाहरण म्हणजे इंग्लिश विंग्लिश. इंग्लिश विंग्लिश हा चित्रपट आपल्याला काय प्रेरणा देतो? तर अपमानाचं उत्तर हे प्रत्येक वेळी बोलून नाही तर आपण केलेल्या योग्य कृतीतून दाखवता येतं. ठरवलं तर आपल्याला एखादी गोष्ट साध्य करता येऊ शकते, ही प्रेरणा हा चित्रपट आपल्याला देतो. शिकायला वय नसतं, आयुष्यभर आपण विद्यार्थीच असतो, त्यामुळे शिकायला लाजायचं नाही. शिकण्यासाठी, अभ्यास करण्यासाठी वय नसतं. हाच मुद्दा घेत आपण पुढच्या चित्रपटाबद्दल बोलू. क्रमांक पाच, मी घरकाम करणाऱ्या बाईची मुलगी आहे, मी सुद्धा मोठी होऊन घरकामच करेन असं अप्पू नावाची मुलगी आपल्या आईला म्हणते. आईला या गोष्टीची चीड येते. आपली मुलगी काही स्वप्न बघत नाही याचं तिला वाईट वाटतं. ती दहावीत आहे पण थोडी सुद्धा सिरियस नाही हे तिला कळतं. मुलीची आई शिकलेली नसते, त्यामुळे मुलगी आईला वाटेल तशी उत्तरं देत असते, आईचा अपमान करत असते. आईला एक भल्या मॅडम भेटतात. त्या म्हणतात माणसाचं आयुष्य एकतर नशीब घडवतं किंवा मेहनत. त्यावर आई म्हणते गरीबाकडे कुठलं आलंय नशीब. यावर मॅडम म्हणतात मग राहिली फक्त मेहनत.
बघा ना, सकारात्मकता आपण शोधू तिथे असते. आपल्या हातात मेहनत करणं आहे हे आईला कळतं आणि ती एक वेगळाच निर्णय घेते जो सगळ्यांना आश्चर्यचकित करतो. ती अर्धवट राहिलेलं शिक्षण पूर्ण करायचं ठरवते. आता आधी मुलीची दहावी होणार की आईची हे तुम्हाला सिनेमात कळेल. मेहनत केली तर सारं काही शक्य आहे ही प्रेरणा देणारा हा सिनेमा म्हणजे नील बट्टे सन्नाटा. स्वरा भास्कर आणि रिया शुक्ला यांची प्रमुख भूमिका यामध्ये आहे. हा सिनेमा नक्की बघा. क्रमांक सहा, एका छोट्या गावातून आलेली एका शेतकऱ्याची मुलगी तीन वेळा वर्ल्ड चॅम्पियन बनते. विश्वास बसणार नाही अशी कथा. एका सत्यकथेवर आधारित हा चित्रपट म्हणजे मेरी कोम. मुलगी काय बॉक्सिंग करणार, तिने तर घर सांभाळावं, या अशा बोलण्याने खरं तर किती खचायला होईल. अशा कित्येक गोष्टींचा, अपमानाचा सामना करत तिला झगडावं लागतं. ती मुलगी झगडते. असं म्हणतात ना की कधी कोणाला इतकंही घाबरवू नका की त्याच्यातील भीतीच नष्ट होईल. अशी निडर मुलगी म्हणजे मेरी. मेरी कोम हा सिनेमा म्हणजे तिची संघर्ष गाथा. प्रियांका चोप्रा हिने या सिनेमात मुख्य भूमिका साकारली आहे. मेरी कोमचा संघर्ष प्रियांकाने तिच्या अभिनय कौशल्यातून फार उत्तम पद्धतीत मांडलाय. मेरी कशी चॅम्पियन झाली, तिला किती आणि कोणकोणत्या प्रकारचे त्रास सहन करावे लागले, तिला कोणी सपोर्ट केलं, तिचा संघर्ष कसा होता हे दाखवणारा हा चित्तथरारक प्रवास. हा सिनेमा तुम्ही पाहिलाय का? पाहिला असेल तर तुम्हाला तो आवडला का? कमेंटमध्ये सांगा. आता बघूया सातव्या चित्रपटाबद्दल. एक गृहिणी आहे, ती उत्तम जेवण बनवते. लग्नाला बारा वर्ष झाली आहेत. या गृहिणीला आयुष्यात काहीतरी मोठं करायचंय, पण काय करायचं ते अजून सापडत नाहीये. पण ती हार मानणारी नाही. पण तिला हे ठाऊक आहे की हे काहीतरी करण्याला आणि ते सापडण्याला कधीच एक्सपायरी डेट नसते. हे जे काहीतरी करायचं आहे ते कधीही सापडू शकतं. सापडलं की सोडायचं नाही. तरला हेच करते. होय, तरला हा सिनेमा भारतीय शेफ आणि कुकबुक लेखिका तरला दलाल यांच्या जीवनापासून प्रेरित झालेला आहे. तरला दलाल यांनी उत्तमोत्तम कुकिंग रेसिपीज शोधून काढल्या. त्यात त्यांनी प्रावीण्य मिळवलं. कुकिंगसाठी सहज उपयोगी पडतील अशी पुस्तकं लिहिली. हा प्रवास अवघड होता, पण काहीतरी करायची जिद्द आपल्याला कशी यशस्वी करते हे तरला हा सिनेमा पाहिल्यावरच कळेल. हुमा कुरेशी या अभिनेत्रीची या चित्रपटामध्ये मुख्य भूमिका आहे. तर हे होते महिलांनी चुकवू नये, खरं तर कोणीही चुकवू नये असे सात प्रेरणादायी हिंदी चित्रपट. तुम्हाला यातला कोणता सिनेमा सर्वाधिक आवडतो हे कमेंटमध्ये सांगा. अधिकाधिक लोकांपर्यंत ही माहिती पोहोचण्यासाठी हा व्हिडिओ नक्की शेअर करा. पॉझिटिव्ह विथ varun bhagwat बघत रहा.